हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे शिल्लक राहिलेल्या डाळीपासून एकदम मस्त खमंग आणि एकदम चविष्ट असे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहे. तुम्ही कोणतीही भाजी शिल्लक राहिली तर असे पराठे बनवू शकता. एकदम चविष्ट आणि खमंग झालेले आहेत. तुम्हाला कळतच असेल बघून किती छान असे पराठे आपले बनलेले आहेत, तेवढेच ते चविष्ट पण बनतात. बघा तुम्हाला मी दाखवते, एकदम मस्त असे होतात. तुम्ही हे दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, सॉसबरोबर, चटणीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा एक वाटी एवढी आपली डाळ शिल्लक राहिलेली आहे. आता एक वाटी आपली डाळ आहे, त्यासाठी आता पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे या कपाने 2.5 ते 3 कप मी इथे गव्हाचं पीठ घेते. हे पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ सुरुवातीला चाळून घ्यायचं आहे. 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे. आता डाळीमध्ये लाल तिखट मीठ घातलेलं आहे. त्या अंदाजाने त्यामध्ये मीठ आणि लाल तिखट घाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही लाल मिरची पावडर, हिरवी मिरची काहीही घालू शकता. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घातलेला आहे. आणि इथे मी पाव चमचा जिरे घेतलेले आहे, जिरे पण मी घातलेले आहेत. आता इथे अर्धा टीस्पून मी हळद घेतलेले आहे. इथे बघू शकताय अर्धा टीस्पून हळद आणि 1 चमचा कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतलेली आहे, खमंग लागते, हातावर चोळून घातलेले आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घालू शकता. इथे कोथिंबीर घातलेली आहे भरपूर अशी. आता त्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे, साजूक तूप घातलेलं आहे 2 चमचे. तुम्ही 2 चमचे तूपऐवजी तेलसुद्धा घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि आपण जी डाळ घेतलेली आहे ती त्या डाळीमध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि लागलं तर पाणी आपण घालणार आहे. थोडी थोडी डाळ घालून मी असं हे मळून घेते. बघा गरज लागली तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. बघा सगळी डाळ मी यामध्ये घालून घेणार आहे. सगळी डाळ बघा इथे मी घातलेली आहे. तर डाळ घालून सुरुवातीला मी सगळं मिक्स करून घेते आणि नंतर जर गरज लागली तरच इथे मी पाणी घालून हे मळून घेणार आहे. इथे बघू शकता हे सगळं डाळ मी मिक्स केलेले आहे आणि त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घेतलं होतं. वरून फक्त 2 ते 3 चमचे पाण्याची गरज लागलेली आहे आणि असं मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. या पद्धतीने मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. झटपट असं हे पीठ मळून होतं आणि पराठे पण झटपट होतात. आता याला मी जास्त भिजत वगैरे ठेवणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भिजत ठेवा 5 मिनटं. मी याचे झटपट असे पराठे बनवून घेणार आहे. तेल घातलेलं आहे 2 चमचे.
मी तेल लावून घेतलेलं आहे. आता मी याचे पराठे बनवणार आहे. त्यासाठी आपण इथे कोरडं पीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. आता याच्या पिठातला थोडासा उंडा घ्यायचा, थोडंसं पीठ घ्यायचं, त्याचा उंडा बनवून घ्यायचा. या पद्धतीचं आपण चपातीला जसं जेवढं पीठ घेतो तेवढं थोडंसं घेतलेलं आहे आणि कोरडं पीठ लावायचं आणि हे थोडंसं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय चपातीसारखं मी याला लाटून घेते. थोडं लाटून झाल्यानंतर जशी चपाती करतो तसंच हे बनवणार आहे. आता थोडं लाटून झालं की याला तेल लावून घ्यायचं सगळीकडं आणि घडी घालून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी घडी घालून घेते आणि याला कोरडं पीठ लावून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला हवं असेल तर असाच तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये लाटू शकता, गोल लाटू शकता. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लाटून घ्या. मी गोल बनवते, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये करून घेऊ शकता. मी गोल बनवते ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडेसे जाडसरच ठेवू शकता. मी थोडेसे नकळत पातळ बनवलेले आहेत. बघा या पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे पराठा. तवा पण आपला गरम झालेला आहे. मी तव्याला तेल लावून घेते. तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर भाजून घेऊ शकता किंवा अशा चपातीच्या तव्यावर भाजून घेऊ शकता. मी इथे तवा गरम झालेला आहे, पराठा घालून घेतलेला आहे. खालच्या साईडने थोडेसे असे बुडबुडे आले की बबल्स आले की याला पलटून घ्यायचं आणि आपण याला छान असं थोडंसं भाजलं की तेल लावून घेणार आहे. थोडंसं भाजलेलं आहे. आता याला तेल लावून दोन्ही साईडने खमंग खरपूस असे हे पराठे मी भाजून घेणार आहे. बघा दोन्ही साईडने मी तेल लावते. तुम्ही तूप, तेल, बटर काहीही लावू शकता. बघा या पद्धतीने मी खमंग खरपूस भाजून घेते. बघा छान होतात बघा आणि झटपट बनतात. बघा छान असा दोन्ही साईडने खमंग भाजलेला आहे. मी काढून घेते आणि दुसरा पण त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. हा पण मी छान असा दोन्ही साईडने खमंग आणि खरपूस भाजून घेतलेला आहे. सगळे पराठे मी याच पद्धतीने बनवून घेते. बघा खमंग खरपूस आणि झटपट असे बनले जातात. बघा तुम्ही बघू शकता इथे छान सगळे पराठे आपण बनवून घेतलेले आहेत. बघा खमंग आणि चविष्ट होतात. बघा जेवढा आपण प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये या पद्धतीचे बघा या आकाराचे 10 ते 11 पराठे बनले जातात. बघा हे तुम्ही तुमच्या नाश्त्याला झटपट असे बनवू शकता, मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता. छान असे पराठे होतात बघा, खमंग होतात आणि झटपट बनतात. बघा तुम्ही कोणत्याही भाजी तुमची उरली तर असे तुम्ही पराठे झटपट असे बनवू शकता. कोणत्याही भाजीचा बनवू शकता, तेवढाच खमंग लागतो. बघा मस्त झालेले. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा आपण जो ठेचा बनवलेला आहे त्या ठेच्याबरोबर खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही छान लागतात. तुम्ही या पद्धतीने पराठे नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.